नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत शिमलाच्या प्लॉटवरती. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता आपला प्लॉट जे कसे जे डेव्हलप जे झालेला आहे. तर या ठिकाणी जे आपण कशा रीतीने जे व्यवस्थापन जे आपण करत असतो याची माहिती जे आपण आपल्या व्हिडिओमध्ये जे बघणार आहोत. तर मित्रांनो, कशा रीतीने जे आपण हा शिमलाचा प्लॉट जे व्यवस्थापन केला पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न जे आपला प्लॉट आपल्याला नक्कीच मिळून देईल. तर यासाठी नियोजन आणि व्यवस्थापन जे आपल्याला एकदम मित्रांनो जबरदस्त ठेवणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून जे आपला प्लॉट जे आपल्याला शंभर टक्के जास्तीत जास्त उत्पन्न जे आपल्याला या ठिकाणी देईल. तर बघूया आपण आज सविस्तर थोडीशी माहिती जी आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण कशा म्हणजे शिमलाचा प्लॉट जे लागवड जे आपण या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो बघूया सविस्तर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण जे या ठिकाणी जे शिमलाचा प्लॉट जे संपूर्ण तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण कशा म्हणजे मित्रांनो डेव्हलप जे झालेला आहे. मित्रांनो आपण हा प्लॉट जे मित्रांनो आपल्या प्लॉटला जे वीस दिवस जे लावून जे मित्रांनो कंप्लीट जे झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता कसे जे डेव्हलप जे आपण या ठिकाणी प्लॉट जे केलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण जे mulching paper जे मित्रांनो ब्रँडेड आणि चांगल्या क्वालिटीचं जे जेम जेमते मित्रांनो आपल्याला पंचवीस मॅक्रोनचे या ठिकाणी आपण mulching paper जे घेतलेला आहे, जेणेकरून आपला mulching paper जास्तीत जास्त आपल्याला टिकेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण दोन बेडमध्ये जे मित्रांनो या ठिकाणी अंतर जे तुम्ही बघू शकता आपण जे मित्रांनो या ठिकाणी सव्वा फुटावर जे आपण या ठिकाणी झाड जे घेतलेलं आहे, एका आपण एका एका बेडवरती आपण या ठिकाणी दोन झाड जे घेतलेले आहे, म्हणजे दोन रांगा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न जे या ठिकाणी आपला प्लॉट देईल. आपण एक सुद्धा रांग घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला जर आपल्याकडे जर व्यवस्था असेल या ठिकाणी बांबूने बांधण्याची तर आपण एक सुद्धा घेऊ शकतो, जेणेकरून त्याची वाढ जे खूप जास्त मोठ्या प्रमाणात होईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी डबल जे या ठिकाणी झाड जे घेतलेलं आहे, तर आपण हे झाड जे झिगझॅग पद्धतीने जे या ठिकाणी आपण बेडवरती जे घेतलेलं आहे, जेणेकरून झाडांना जे त्रास होणार नाही, हवा खेळती मोकळी राहील. तर या ठिकाणी आपण सुद्धा अशा रीतीने जे नियोजन जर केले तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न या ठिकाणी प्लॉट ते देऊ शकतो. आपण या ठिकाणी जे तुम्ही बघू शकता mulching paper आथरलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी मा सेंटरमध्ये जे ड्रीप आथरलं आहे त्या साई साईडला मित्रांनो दोन ठिकाणी जे झिगझॅग पद्धतीने जे झाड जे आपण या ठिकाणी लावलेलं आहे. तर अशा रीतीने जे आपण जर शिमलाचा जर आपण नियोजन जर केलं तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न जे या ठिकाणी आपल्याला आपला प्लॉट जे शंभर टक्के देईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपण आपला चॅनलवरती नवीन व्हिडिओ जे शिमलाचा नक्कीच घेऊन येऊ फवारणी बाबतीत. तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला तर भेटूया अशाच नवीन कुरकुरीत व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.